जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक व संचालक अमोल शोभा गौतम भालेराव सर यांच्या वाढदिवसानिमित्त समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आला. उदगीर तालुक्यातील किणी यल्लादेवी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रत्येकजण वाढदिवस फटाके, डीजे, ढोलताशांच्या गजरात साजरा करतो, परंतु समाजहिताचा विचार करून शैक्षणिक साहित्याचे वाटप करून वेगळ्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष एस डी कांबळे होते. तसेच डॉक्टर देवेंद्र बिराजदार, शालेय समिती अध्यक्ष संतोष जाधव, राष्ट्र माझा न्यूज चॅनलचे संपादक व जागृत महाराष्ट्र सहसंपादक नागनाथ ससाणे, प्राध्यापक विष्णू कांबळे, अब्राल देशमुख, Kanwate sir, Tamboli sir, Raje madam Mule, Biradar madam Kanwate, Darshani Mule यांच्यासह सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. राज्यातील सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देणारे व सदैव समाजहितासाठी लढणारे पत्रकार अमोल भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त झालेला हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरला आहे. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.